आता सर्व सरकारी कार्यालयांमध्ये मराठीतून बोलणं हे अनिवार्य असणारे मराठी भाषा धोरणाच्या अंमलबजावणीसाठीचं परिपत्रक सरकारनं काढलंय आणि प्रत्येक सरकारी कार्यालयामध्ये मराठी भाषेचा वापर करण्याबाबत फलक लावला जाणार आहे. सरकारी कार्यालयातला प्रस्ताव, पत्रव्यवहार तसेच आदेश हे मराठीमध्येच असतील आणि मराठीमध्ये न बोलणाऱ्या अधिकारी, कर्मचारी यांच्या विरोधात वरिष्ठांकडे तक्रार करता येणार आहे. यामध्ये दोषी आढळल्यास शिस्तभंगाची कार्यवाही केली जाणार आहे. तर कोणत्या कार्यालयामध्ये मराठी हे बंधनकारक आहे ते एकदा आपण पाहूया. सरकारी कार्यालयांमध्ये केवळ मराठीच बोलायचं आहे. शासकीय कार्यालय, निमशासकीय कार्यालय, महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीतील महामंडळ, इतर शासकीय संबंधित कार्यालय, सर्व कर्मचाऱ्यांना कार्यालयामध्ये मराठी बोलणं हे अनिवार्य आहे. तर मराठी न बोलणारे कर्मचारी आणि अधिकाऱ्यांवर काय नेमकी कारवाई होणार आहे तेही पाहूया. मराठी बोलणं आता अनिवार्य आहे. सर्व सरकारी कार्यालयांमध्ये नियमांचं पालन न करणाऱ्यांवर कारवाई होणार आहे. संबंधित कार्यालय किंवा विभागाच्या प्रभारींकडे या संदर्भात तक्रार करता येणार आहे. कारवाईबाबत तक्रारदार समाधानी नसेल तर मराठी भाषा समितीसमोर अपील करता येणार आहे.